तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्टार्टिंगलाच बघितलात नक्की काय भानगड आहे. तर आपण नेट स्पीड चेक केला, लाईव्ह केला आपण. आता हे उलटं दिसेल पण तुम्ही बघितलात. तर भानगड अशी आहे, आपण जी नेटवर्क बुस्टरची एजन्सी घेतलेली आहे त्याबद्दलचा तो विषय आहे, त्याआधी तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, हा आपला नेटवर्क बुस्टर, त्याचा सेटअप इथे लावला आहे. हा स्टेबिलायझर आहे, हा रिसिवर आणि हा इंडोर अँटिना. हा सिंगल पॅनल आहे आणि दुसरा पॅनल आहे तो आपला बाहेर आहे. इथे आपला पी सी सेटअप आहे. आता आपण बेडरूममध्ये आहोत. इथून अशी केबल घेऊन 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 गेली बाहेर आणि तो आपला दुसरा पॅनल आहे तो इथे आहे. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की आपण जे नेटवर्क बुस्टरची एजन्सी घेतलेली आहे, तर हा नेटवर्क बुस्टर आपण दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान लावला होता. पाच सहा वर्ष झाली याला. तिथपासून त्याला म्हणजे घेतल्यापासून एकही रुपया खर्च नाही. खर्च म्हणजे असा विषय की हा स्टेबिलायझर लावला आहे कारण आपल्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मग स्टेबिलायझर लावला जेणेकरून व्होल्टेज कमी जास्त झाला किंवा काय प्रॉब्लेम झाला तर तो सगळं हँडल करतो. त्यामुळे मी तेव्हाच घेतलं, जेव्हा बूस्टर घेतला तेव्हाच तो घेतला, म्हणजे त्याला देखील तेवढी वर्ष झाली. तर आतापर्यंतचा आपला अनुभव असा की त्याला खर्च नाही, झिरो मेंटेनन्स, फक्त आपण पर्चेसिंग खर्च के म्हणजे विकत घेतला तेवढाच, बाकीचा विषय नाही. तेव्हा आपल्याला जो मिळाला, आपण जेव्हा ज्या प्राईजने घेतला तेव्हा तो स्वस्त, म्हणजे एक पाच सहा वर्षापूर्वी त्याची प्राईस कमी होती, आता वाढत चालली कारण त्याची मागणी वाढत चालली. आता जर कोणाला रिक्वायर्ड असेल तर आपला नंबर वगैरे सगळं काय मी त्यामध्ये देईन. हा आपला लाईव्ह डेमो आहे. आता स्टार्टिंगच्याच वेळ स्टार्टिंगला तुम्ही बघितलात की नेट स्पीड, आणि फक्त एवढंच नाही की त्याला ऑल नेटवर्क आहेत, म्हणजे एरियामध्ये आपलं जो नेटवर्क अवेलेबल असेल तो सर्व नेटवर्क आपल्याला मिळतो. आता जो आपण स्टार्टिंगला स्पीड टेस्ट केली ती जिओची होती. आता एरियामध्ये जसं नेटवर्क कमी जास्त होतो त्यानुसार आपल्याला तो तिथं रिझल्ट देतो, पण मोस्टली रि रिझल्ट चांगलाच आहे. आणि one time purchasing life time free आपण जसं बोललो आपल्या स्टार्टिंग टेम्पलेटवरती देखील आपण ते मेन्शन केलं आहे. त्याआधी आपण बाहेरचा अँटीना कसा असतो तो दाखवतो तुम्हाला. आता हा इथून वायर कनेक्शन आहे, हा अँटीना आहे. हा अँटीना वेगळा आहे, चोवीस डी बी एचा महाग आहे, तेव्हा मी वेगळा लावला होता. तर मित्रांनो, आपल्याला जसं नेट स्पीड जर जास्त पाहिजे असेल तर त्यासाठीचा अँटीना वेगळा आहेत, म्हणजे सिंगल किट डबल किट, त्याच्यामध्ये पुन्हा अँटीना नऊ डी बी आहे, बारा डी बी आहे, अठरा आणि चोवीस असे वेगवेगळे अँटीना आहेत. आता ज्याचा ज्याला नेट स्पीड पण जास्त पाहिजे आहे त्याच्यासाठी तो रिक्वायर्ड चांगला आहे, पण महाग आहे, खर्च कराल त्या पद्धतीने तुम्हाला तो मिळेल. आता हा टोटली सिंगल किट आणि डबल किट, आता मी बसवला तो डबल किट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येतं हे आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण सांगतो पुन्हा एकदा. तर मित्रांनो, बोलता बोलता अचानक फोन आला, त्यामुळे मग थोडा video राहिली. तर गंमत अशी आहे की आपण लावल्यापासून आपला कॉलिंग कंटिन्यू चालू, त्यात आपला फोटोग्राफीमुळे डेटा वगैरे ह्या त्या गोष्टी आपल्याला, म्हणजे इन केस आपण डेटा ट्रान्सफर नाहीच करत, कारण पेनड्राईव्ह घेऊन त्याच्यामध्ये कॉपी करून देऊन टाकतो. मोस्टली कधी जर लागलं तर आपण करतो, नाही असं नाही. पण आता राहिला विषय आपला बूस्टरचा, तर हा लावल्यापासून आपल्याला त्याचा मग खूप फायदा झाला आहे सगळ्यांना देखील, म्हणजे जे पण लावतील त्यांच्यासाठी फायदा हा असा आहे की आपण वायफायला खर्च करतो, वायफायला आपल्याला कंपल्सरी रिचार्ज करायला लागतो, त्यानंतर मग तो आपल्याला डेटा प्रोव्हाइड करतो, पण नेटवर्कचा इश्यू राहतो तो राहतोच. काही ठिकाणी असेल नेटवर्क तर वेगळा विषय आहे, पण जिथे नेटवर्क नाही तिथे आपण वायफाय बसवणं म्हटलं तर आता सगळीकडेच गावच्या ठिकाणी म्हटलं तर सगळीकडे वायफाय पोहोचल्याची गॅरंटी नाही. जिओचा एअर फायबर आहे, पण त्याला फाय जी नेटवर्क लागतं तेव्हा तो प्रॉपर होतो, नाहीतर मग अनसक्सेसफुल. पण आपला तसं नाही, आपल्या इथे बाहेरच्या एरियामध्ये एका दुसरी काडी असली तरी देखील आपलं काम शंभर टक्के होतो. आता आपल्या घरामध्ये फुल नेटवर्क आहे, बाहेर गेल्यानंतर एका दुसरी काडी मिळते, पण आपल्या घरी आता एकदम फुल नेटवर्क आहे. आता तुम्हाला गंमत दाखवतो.
आता मी तुम्हाला पहिला बूस्टर बंद करतो आणि मग मोबाईलची गंमत दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा नक्की काय भानगड आहे. चला तर मित्रांनो, आता बघा फुल गाडी आहे जिओ फोर जी आणि पहिला सिम आहे तो व्ही आयचा आहे. आता जिओचा आपला नेट चालू आहे, इकडे आपला बूस्टर चालू आहे. ओके, आता आपण हा इथून बूस्टर आपला बंद करूया. बंद केला, बंद झाला. इथे आता फुल नेटवर्क दाखवत आहे. आपण फ्लाईटला टाकूया. टाकला, पुन्हा चालू केला. आता बघा वोडाफोन गायब झाला, जिओची एक गाडी आहे ती पण गायब झाली. आता मोबाईल डायरेक्ट एमर्जन्सी नेटवर्क. तर हा विषय आहे. आता तर ज्या दिसत होत्या गाड्या त्या पण गायब झाल्या. आपला घरी इकडे नेटवर्कचे वांदे आहेतच, पण आता पुन्हा लगेच तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. हा केला बटन चालू, हा इकडे आपला बूस्टर चालू होईल. हा स्टेबिलायझर आहे. आता व्होल्टेज कन्वर्ट करेल पहिला सगळं, त्याला ओके करून घेईल. झाला, तिकडे आपला बूस्टर चालू. आता इकडे गंमत बघा, पुन्हा आता आपण मोबाईल फ्लाईट टाकायची गरज नाही. झाला, फुल आला एकदम, बघितलात. आता पुन्हा आपण काय करूया, नेट स्पीड चेक करूया पुन्हा लाईव्ह. ठीक आहे, हे रिफ्रेश करून घेतो. आता जसं एरियामध्ये नेटवर्क फ्लक्च्युएशन होतं त्यानुसार मग आपला नेट स्पीड वगैरे इकडे चेंज होत राहतो. हा आपला लाईव्ह डेमो आहे, बघितलं. हा आपला बूस्टरचा नेटवर्क नेट वगैरे कशा पद्धतीचा आहे. आठ पॉईंट सहासष्ट एम बी पी एस डाउनलोडचा आहे आणि M B P S one point eighty two M B P S अपलोडचा. म्हणजे आपल्यासाठी तो खूप झाला तो. म्हणजे ह्या गोष्टीचा कोणाला गणगवळण नाही, ज्याला माहिती असेल त्याची वेगळी गोष्ट आहे, पण इथे सर्वसाधारण लोकांना या गोष्टीचा काही लेणं देणं नाही. नेटवर्क पाहिजे, नेट चालला पाहिजे, यूट्यूब चालला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण ह्याला आता जाऊ द्या.
तर मित्रांनो, बघितलात ना आपल्या नेटवर्क बुस्टरची कमाल. तर आता हां आता कोणाला जर रिक्वायर्ड असेल, म्हणजे कोणाला पाहिजे असेल, त्यांनी ही video बघितल्यानंतर नक्की कॉल करा. अधिक माहिती वगैरे, त्याची प्राईस कशी काय वगैरे, त्यांना कसं पाहिजे, अधिक माहिती पाहिजे असेल तरी देखील आपण ती सगळी माहिती प्रोव्हाइड करणार आहोत. प्लस वॉरंटी, गॅरंटी आणि इतर गोष्टी या देखील आपण सगळं सांगणार आहोत. तर चला, भेटूया आपण आपल्या लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी video कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खूप दिवसानंतर बोललो आहे, म्हणजे मोस्टली मी जास्त बोलत नाही, पण बोललो आहे. आता सवय लावू, कारण घ्या समजून आता. चला, भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.